आलेलो 54, त्यानंतर ते 2 देवेंद्र आणि संजय मामा 56 आणि 4 काँग्रेसचे आपल्याबरोबर आहेत. कार्यकर्ते ज्या भागात आहेत तो भाग आपल्याला तो मिळणार नसेल तर तिथं शक्ती खर्च करायच्या ऐवजी जे मतदारसंघ आपले तिथं ते काम सुरू झालं पाहिजे. संवाद साधताना फार आपलेपणाने बोला. एखाद्याने उलटा सुलटा प्रश्न विचारला तर त्याचं निरसन करा, त्याला शांतपणे डोक्यावर बर्फ ठेवून त्याच्याशी बोला. हे मतदारसंघ 3-3 तालुक्यामध्ये आहे, तिथं तिन्ही तालुक्यामध्ये सूरज अशा प्रकारच्या बैठका झाल्या पाहिजे. हे 5 कार्यक्रम जे दिलेत ते सगळीकडे झाले पाहिजेत प्रत्येक तालुक्यामध्ये. म्हणजे आता काल तुझ्यात आष्टी, पाटोदा, शिरूर तर तिन्ही ठिकाणी ते कार्यक्रम झाले पाहिजेत. असं बरेच मतदारसंघ आहेत, काही ठिकाणी 2 आहेत, काही ठिकाणी 1.5 आहेत. 1.5 असला तरी एक तालुका आणि राहिलेला अर्धा तालुका, जसं आंबेगाव तालुका पूर्ण आणि राहिलेला अर्धा शिरूर तालुका, परंतु ते जवळपास मतदान किंवा शिरूर अर्धा आणि हवेली आहे ते जवळपास हवेलीचं आता शिरूरपेक्षा पुढं गेला, किंवा तिकडं भोर, वेल्हा, मुळशी ते तिथं 3 वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यक्रम झाले पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्हाला आम्ही यादी देऊ साधारण कुठले राष्ट्रवादीचे मतदार जे आता आपले आमदार आहेत ते तर राष्ट्रवादीचे आहेतच, त्याच्यावर तिथं तर करायला जवळपास 60 एक जागा ज्या आहेत ते तर कार्यक्रम तुम्हाला करायला काय हरकत नाही. नेहमी आपण आलेलो 54, त्यानंतर ते 2 देवेंद्र आणि संजय मामा 56 आणि 4 काँग्रेसचे आपल्याबरोबर आहेत, खोडकेताई, हिरामण, त्याच्यामध्ये जिशान, असे आपले मतदारसंघ आहेत. इवन श्याम सुंदर शिंदे, अशा पद्धतीनं इथं तुम्हाला आहे. आणि मग काही आता आमची चर्चा होईलच आणि त्या चर्चेतनं राहिलेले पण मतदारसंघ तुम्हाला कळवले जातील, पण त्याच्यात तुम्ही अजिबात गाफील राहू नका. जे कार्यकर्ते ज्या भागात आहेत तो भाग आपल्याला तो मिळणार नसेल तर तिथं शक्ती खर्च करायच्या ऐवजी जे मतदारसंघ आपले तिथं ते काम सुरू झालं पाहिजे. पहिल्यांदा हे जेवढे काही आहेत ते सगळे कव्हर करण्याचं काम राष्ट्रवादी युवकच्या सहकारी मित्रांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. संवाद साधताना फार आपलेपणाने बोला. एखाद्याने उलटा सुलटा प्रश्न विचारला तर त्याचं निरसन करा, त्याला शांतपणे डोक्यावर बर्फ ठेवून त्याच्याशी बोला. पण उगीच अरे याला उठवा रे, याला बाहेर काढा, एक उगीच बडबड करते, ते बाहेर काढा म्हणल्यावर आपल्यालाच बाहेर जावं लागेल सरकार. तर तसं काही करू नका, फार शांतपणे आपल्याला हा सगळ्या कार्यक्रम राबवायचा आहे. हे वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या काही 5 कार्यक्रम दिलेले आहेत त्याचा व्यवस्थितपणे आपण विचार करून त्याची अंमलबजावणी करायची, ही पण बाब मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना ह्या निमित्तानं सांगतो. अधिक न बोलता ह्यामध्ये आम्ही माहिती घेणार आहे. कृपा करून काम केलंच पाहिजे, दुर्लक्ष करून चालणार नाही. त्याच्यामध्ये आळशीपणा अजिबात खपवून घेतला जाणार नाही. हे युवक मित्रांनो कृपा करून सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्या, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती पण राहणार आहे आणि सूचना पण राहणार आहे. ह्या पद्धतीनं आपण पुढं जाऊया आणि तुमचा सगळ्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा आणि सदस्यांचा या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीनं फायदा त्या ठिकाणी करून घेऊया. उमेदवारी वगैरे त्याच्यामध्ये पण कसे चेहरे नवे द्यायचे, काय द्यायचं, तरुणांना कशी संधी द्यायची ते तर आम्ही आमच्या पातळीवरच ठरवू. त्याबद्दल आपण काही तीळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका, अशा प्रकारची विनंती करतो.